नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही, ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. 40-40 वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं? आम्ही काय मामांनी मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केले. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढं डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. 1 तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे. ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय. हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे, पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय, कोणालाही लढवणे आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे, तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून कुणी मनात शंका ठेवू नका. मी काल निमगाव केतकीला गेलो होतो. 21 गावांचा मोठा बाजार आहे, 12,000 लोकसंख्येचं गाव आहे. आणि बाजारात मी पाहिलं, रे बाप्पाले बाप्पाले, प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये. हळूहळू एक एक जण मला जवळजवळ 27-28 लोक मला भेटले, जवळ यायचं कारण बापू माघार घेऊ नका बरं का, माघार घेऊ नका. एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका हे सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत. पण शीतावरून भाताची परीक्षा, सर्वसामान्य माणूस किती पेटून उठलाय या प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून मी सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो, संपूर्ण इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला असेल, करकवासला असेल, सर्वांना मी सांगू इच्छितो, ही निवडणूक मी लढणार, लढणार, लढणार. मला जनतेचा आशीर्वाद असेल, काही आणखी काही छुपे आशीर्वाद असतील, जे असतील ते, ज्यांना जे काम, शेवटी नेते जरी माणसंच आहेत ना, त्यांना या न्याय अन्याय करतोय ना, मला करता येत नाही, पण एक माणूस जर उभा ठाकलाय तर त्याला मदत केली पाहिजे, एवढी भावना तर सद्विक बुद्धी प्रत्येकाच्या मनात येईल. आणि मला खात्री आहे, नेत्यांपासून सर्व पक्षीय नेते, मी तुम्हाला सांगतो, सर्व पक्षीय कार्यकर्ते, मी गेले 10 दिवस पाहतोय, राष्ट्रवादीचे निवडून आलेले नगरसेवक, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य, माझ्याशी संपर्कात की थांबवलं पाहिजे, आम्हीच यांना मोठं करायचं आणि यांनी आमच्यावर डोळे वटारायचे संपलं पाहिजे. ही भूमिका सर्वपक्षीय आहे. भाजपच्या लोकांना आज मला जे माहीत पडलं ते आपल्याला सांगतोय. प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र होणार नाही आणि म्हणून काही भाजपच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की बाप्पू आम्ही काय करायचं, आता ही निवडणूक असेल 5-6 महिन्यामध्ये आणि मग हे अजित पवारचं घड्याळ जर आम्ही घेऊन गेलो, घरात पोहोचवलं, उद्या एकत्र होणार नाही आणि एकत्र निवडणूक नाही झाली तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला अजित पवार ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल, आमची अवस्था काय होईल? हा संभ्रम सगळ्यांना आहे. कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते. अहो एवढंच काय, विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं, अजित दादा तुम्ही दादागिरी करून मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो, माझ्या 800 कोटी तुम्ही घेऊन गेला, बोललो का तुम्हाला मी काय? ही जी मानसिकता, ही प्रवृत्ती आहे, ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सांगितलं.